आज गुरुपौर्णिमा, अतिशय भाग्याचा दिवस. गुरु विण कोण दाखविल वाट ह्या उक्तीनुसार गुरूंशिवाय जगामध्ये काहीच नाही आहे. आणि आज मी माझ्या गुरूंनी मला शिकवलेलं जे गाणं आहे, जे गुरूंचंच आहे, ते गाणं मी आपल्यासमोर सादर करते. या गाण्यामध्ये कुंभाराची कुंभाराला उपमा दिलेली आहे. गुरु कसे आहेत तर कुंभारासारखे आहेत. शब्द फार अप्रतिम आहे. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. जसं कुंभार मडकी बनवताना किंवा घट बनवताना त्यांची जी पद्धत असते त्याच पद्धतीचा वापर गुरुसुद्धा आपल्याला शिकवताना करतात, हे या गाण्यामध्ये सांगितलंय. वरी घालितो धपाटा, वरी घालितो धपाटा, आत आधाराचा हात. गुरु शिकवताना रागवतील, दोन शब्द बोलतील, पण आत आधाराचा हात असतो म्हणून आपण चांगले घडतो. तर असंच एक नितांत सुंदर गाणं आहे. हे जे गाणं मी सादर करणार आहे, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, हे गाणं ग दी माडगुळकर यांनी लिहिलेलं आहे आणि याला संगीत गजाननराव वाटवे यांनी दिलेलं आहे. आणि एक अतिशय सुवर्ण योगायोग म्हणजे हे गाणं अनुराधाताई मराठे यांनी गायलेलं आहे ओरिजिनली, आणि त्याच माझ्या गुरु त्यांनीच मला ते गाणं शिकवलंय. असा या गाण्याचा एक खूप मोठा मला मिळालेला फायदा किंवा एक खूप मोठी मी भाग्यवान मला समजते की त्यांनीच मला हे गाणं शिकवलंय. आपल्यासमोर सादर करते, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. अरे कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, नाही रे जगात, नाही रे जगात. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. वरी घालितो धपाटा, आत आधाराचा हात. वरी घालितो धपाटा, आत आधाराचा हात. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात.
आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी, आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी, ओल्या मातीच्या गोळ्याला येई आकृती वेगळी, ओल्या मातीच्या गोळ्याला येई आकृती वेगळी, घडे थोरा घरी जाती घडे जाती राऊळात, घडे थोरा घरी जाती घडे जाती राऊळात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात.